ओझरमध्ये मोहरम उत्सव उत्साहात साजरा, विविध ठिकाणी शरबत वाटपाचे आयोजन. रोखठोक पोलीस टाईम न्यूजसाठी प्रकाश गांगुडे, ओझर. मोहरमच्या पावन पर्वानिमित्त ओझर शहरात विविध उपक्रमांच्या माध्यमातून सामाजिक एकता आणि सेवा भावनेचे दर्शन घडले. ओझर येथील के जी एन कॉलनीमध्ये मोहर्रम निमित्ताने नागरिकांना थंड सरबत वाटप करण्यात आले. स्थानिक युवकांनी हा उपक्रम उत्साहात राबवला. उन्हाच्या तीव्रतेत यात्रेकरूंना आणि स्थानिक नागरिकांना सरबत वाटप करून सेवाभाव दाखवण्यात आला. तसेच राजवाडा परिसरातील महिला मंडळींच्या वतीने अकबर मस्जिद येथेही सरबत वाटपाचे आयोजन करण्यात आले. महिलांनी पुढाकार घेऊन हा उपक्रम यशस्वीपणे पार पाडला. मोहरम हा मुस्लिम धर्मियांसाठी अत्यंत श्रद्धेचा आणि भावनिकदृष्ट्या महि महत्त्वाचा महिना असून त्याचे औचित्य साधत विविध भागांमध्ये सामाजिक उपक्रम राबवले जातात. या उपक्रमामुळे ओझरमध्ये धार्मिक सलोखा, एकात्मता आणि सेवा परंपरेचा सन्मान जपला गेल्याचे चित्र दिसून आले. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रकाश गांगुडे, ओझर. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.